शामराव चव्हाण यांचे निधन. कोगनोळी येथील चव्हाण मळ्यातील मराठा समाजातील प्रतिष्ठित नागरिक शामराव तुकाराम चव्हाण वय 92 यांचे शुक्रवार तारीख 23 रोजी निधन झाले. त्यांच्या मागे मुलगा, मुली, सून, नातवंडे, जावाई असा परिवार आहे. आनंदराव चव्हाण यांचे वडील तर शहाजी चव्हाण यांचे चुलते होत. रक्षाविसर्जन रविवार तारीख 25 रोजी सकाळी 8 वाजता आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli, जी. बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.